मक्याचे कणीस खाण्याचे 20 आरोग्यदायी फायदे. मक्याचे कणीस हा लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या तोंडाला पाणी आणणारा आणि आवडता पदार्थ आहे. लिंबू मीठ लावून चवीने खाल्ल्या जाणारा कणसाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊयात मक्याचे कणीस खाण्याचे आरोग्यदायी फायदे. नंबर 1, मका आपल्या हाडांना बळकटी देतो. त्यात आयरन, मॅग्नेशियम ही तत्वे हाडांना मजबूत करतात. तसेच त्यात झिंक आणि फॉस्फरस देखील असते. हे आपल्या हाडांच्या आजारांपासून आपला बचाव करते. नंबर 2, मक्याचे कणीस उकडताना त्या पाण्यात थोडे मीठ व हळद टाकून उकळले असता याचा अनेक पटीने फायदा होतो. याने शरीरातील वात व पित्त विकार नियंत्रणात राहण्यास मदत मिळते. नंबर 3, अनेकदा काम करताना आळस येतो किंवा शरीर दमल्यासारखे वाटते. अशावेळी मक्यामधील भरपूर प्रमाणात असलेले कार्बोहायड्रेट शरीराला नवीन ऊर्जा देतात, शरीरात उत्साह आणतात व पोट भरल्यासारखे वाटून उत्साह टिकून राहतो. नंबर 4, मक्याचे कणीस खाऊन झाल्यानंतर मधल्या भागाचे 2 तुकडे करा. त्या तुकड्याच्या आतील भागाचा वास घेतला असता सर्दी देखील कमी होते. नंबर 5, कफच्या समस्येसाठी देखील मक्याचे कणीस उपयुक्त आहे. कणीस खाऊन झाल्यानंतर मधला भाग वाळवून ठेवा. तो पूर्ण वाळल्यानंतर त्याला जाळा व उरलेली राख पाण्यात टाकून त्याची वाफ घ्या. या वाफेने कफच्या समस्येपासून आराम मिळतो. नंबर 6, हिमोग्लोबिन अथवा शरीरात रक्ताची कमतरता असेल तर उकडलेले मक्याचे कणीस फायदेशीर आहे. रक्ताची कमतरता असेल तर महिन्यातून किमान एकदा तरी कणीस उकडलेले खाल्ले पाहिजे. याने पोटही मजबूत होते. नंबर 7, मका हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. यातील बायोफ्लेव्होनॉइड्स, कॅरोटेनॉइड्स, व्हायटॅमिन्स व फायबर्स ही तत्वे असतात. हे आपल्या शरीरातील अतिरिक्त फॅट कमी करतात. मक्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. नंबर 8, मक्यामध्ये व्हायटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन हे गुणधर्म आढळतात. त्यामुळे दृष्टी अधिक तीक्ष्ण होते. मका खाणे डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. नंबर 9, मका पित्तनाशक आहे. त्यातील फायबरमुळे पोट साफ होण्यास मदत होते. मका खाणाऱ्यांना पित्त, बद्धकोष्ठता असे त्रास होत नाही. यामुळे पोटांच्या अनेक समस्या कमी होतात. नंबर 10, मक्याच्या सेवनामुळे दात मजबूत होतात. त्यामुळे खास करून लहान मुलांनी मका खाणे आवश्यक आहे. दातांच्या आरोग्यासाठी मका लाभदायक आहे. मक्यामुळे वाढत्या वयांच्या खुणा दिसत नाही. यांच्या सेवनाने शरीरातील अँटीऑक्सिडंटचे प्रमाण 50% वाढते. नंबर 11, गरोदर महिलांनी मका खावे. मक्यात फॉलिक ॲसिड भरपूर असते. नंबर 12, टीबीच्या रुग्णांनी मक्याचा आहारात समावेश करावा. नंबर 13, मक्यात कॅलरी व कार्ब्स भरपूर असतात, जे वजन वाढीसाठी मदत करते. नंबर 14, मक्याकडे अँटीऑक्सिडंट म्हणूनही पाहिलं जातं. त्यामुळे त्यांच्या सेवनाने जवळपास शरीरातील अँटीऑक्सिडंटचे प्रमाण 50% वाढते.
नंबर 15, मक्याच्या सेवनामुळे वाढत्या वयांच्या खुणा कमी होतात. नंबर 16, मक्यात असलेल्या फॉलिक ॲसिडमुळे कर्करोगाचा धोका कमी होतो. नंबर 17, मक्याचे सेवन केल्याने अशक्तपणाचा धोका कमी होतो. कॉर्नमध्ये व्हायटॅमिन B12, folic acid आणि लोह भरपूर प्रमाणात असते. याच्या वापरामुळे लाल रक्तपेशी वाढण्यास मदत होते. नंबर 18, कणीसमधील कार्बोहायड्रेट शरीराला मोठ्या प्रमाणात ऊर्जा देत असतात. तसेच पचनशक्ती वाढते आणि रक्तातील साखरेचे प्रमाण सुद्धा नियंत्रणात राहते. नंबर 19, मक्यात कोलेस्ट्रॉल आणि सोडियमचे प्रमाण अजिबात नसते. त्यामुळे हृदय आजार असणाऱ्या लोकांनी मक्याचे सेवन करणे फायदेशीर आहे. नंबर 20, मका खाल्ल्याने आयरनच्या कमीपणामुळे शरीराला येणारा थकवा कमी होतो. तसेच रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण सुद्धा मुबलक प्रमाणात वाढते. नंबर 21, मका खाल्ल्याने पोटात दुखणे, पोट साफ न होणे, पचन न होणे, पोट फुगणे यासारख्या आजारांपासून कायमची सुटका मिळते. तर मित्रांनो, हे होते मक्याचे कणीस खाण्याचे 20 आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.